नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. मौजे हस्सापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथील महिला रुक्मिणबाई दत्ता जाधव ह्या महिलेला आपल्याच सासरवाडीच्या लोकांनी घरातून बाहेर हकालून दिले. त्यानंतर ती उमरी तालुक्यातील मौजे हिरडगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड आपल्या माहेरी 1.5 ते 2 वर्षापासून राहत होती. त्यानंतर तीच महिला महिला संरक्षण अधिकारी यांच्याकडे आपले अर्ज प्राप्त केली. त्यानंतर अर्जदार हिने प्रस्तुतचा अर्ज कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम कलम 31 अन्वये दाखल केला आहे. अर्जदार हिने असे नमूद केले की निक्र 30 कडील आदेशान्वये अर्जदार हिला विप यांच्या घरातील तीन खोल्या राहण्यासाठी मिळाल्या होत्या. त्यानुसार तिला संरक्षण अधिकारी व पोलीस ठाणे यांच्याकडून घराचा ताबा देखील देण्यात आला होता. तेव्हापासून अर्जदार तेथे वास्तव्यास होती. दिनांक 24/2/2025 रोजी अर्जदार ही या न्यायालयात आली असता गैरअर्जदार यांनी त्याच दिवशी अर्जदार हिला तारीख झाल्यानंतर शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे अर्जदार ही पुन्हा हस्सापूर येथे राहण्यास गेली नाही. त्यामुळे तिची तब्येत खराब झाल्याने ती माहेरी परत आली. दिनांक 6/4/2023 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास अर्जदार व तिचा भाऊ असे हस्सापूर येथे घरी गेले असता अर्जदार हिने लावलेले कुलूप अर्जदार हिची सासू व अर्जदार हिचा पती त्यांनी फोडले आहे. अर्जदार व तिचा भाऊ घरात गेल्यानंतर त्यांनी अर्जदार हिला थापड बुक्क्यांनी मारहाण केली. त्याबाबतची तक्रार अर्जदार हिने पोलीस ठाणे भोकर यांच्याकडे दिली आहे व त्यानंतर घरात राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. परंतु म्हणजे पतीने अर्जदार हिला सदर घरातून मारहाण शिवगाळ करून हाकलून लावले आहे व पती यांच्या नावे हसापूर येथे या व्यतिरिक्त आहे, जे त्यांनी रक्कम हात उसने घेतल्याचे दाखवून दुसऱ्या व्यक्तीस म्हणजेच साईनाथ बासटवार यांना दिल्याबाबतचा करारपत्र दाखल केला आहे व पती क्रमांक 1 मुंबई येथे नोकरी करतात. त्यांनी मुले व आई ही नांदेड येथे वास्तव्यास आहेत. अर्जदार हिला राहण्याची व्यवस्था नाही. निक्र 30 मधील आदेशामध्ये हस्सापूर घरातील तीन खोल्या अर्जदार हिला दिल्या होत्या, परंतु हिच्या पती यांनी निक्र 30 कडील आदेशाचा अवमान करून अर्जदार हिला शिवगाळ मारहाण करून घराबाहेर हाकलून दिले आहे. अर्जदार सोबत व पती हे सदर घरात राहिल्यास तिला नेहमीच त्रास देत राहील.
त्यामुळे हिच्या पती यांना सदर घरातून बाहेर काढून संपूर्ण घर अर्जदार हिला राहण्यासाठी देणे योग्य होणार आहे. त्यामुळे खालील आदेश पारित करत आहेत. आदेश नंबर 1, अर्ज निक्र 25 हा मंजूर करण्यात येतो. संरक्षण अधिकारी उमरी, संरक्षण अधिकारी भोकर व पोलीस निरीक्षक भोकर पोलीस ठाणे यांनी पती यांच्या गाव मौजे हस्सापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड निक्र 30 आदेशाने कब्जा दिलेले घर या घराचा खुला ताबा अर्जदार हिला राहण्यासाठी द्यावा. सदर घराला कुलूप असल्यास ते कुलूप तोडून त्यांचा पंचनामा करावा. सदर घरामध्ये पती किंवा त्यांचे नातेवाईक असल्यास त्यांना त्यांच्या सामानासह बाहेर जाण्याची समज द्यावी व त्यांना घराबाहेर काढावे. पोलीस निरीक्षक उमरी पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक भोकर पोलीस ठाणे यांनी पती यांच्या विरुद्ध कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 31 अन्वये गुन्हा दाखल करून द्यावा. आवश्यक असलेली कारवाई करावी व याच्या पती यांनी अर्जदारीच्या सदर घरातील वास्तव्यास कोणत्याही प्रकारे हरकत अडथळा करू नये. सदर आदेशाची प्रत संरक्षण अधिकारी उमरी, संरक्षण अधिकारी भोकर, पोलीस निरीक्षक भोकर, अर्जदार व हिच्या पती यांना अंमलबजावणीसाठी मोफत देण्यात यावी. MB Redkar, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी उमरी यांचे आदेश. महिला रुक्मिणीबाई भरता दत्ता जाधव यांनी मीडिया रिपोर्टर यांच्याशी संवाद साधला. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. ताई, आपलं नाव काय आहे संपूर्ण?
रुक्मिणी दत्ता जाधव.
माहेरचं गाव?
माहेरचं हिरडगाव.
हिरडगाव,
तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
नांदेड. सासरवाडीचं गाव कोणतं आहे तुम्हाला देण्यात आलेलं?
हसापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
ओके. हे हस्सापूर आपल्या माहेरी गावापासून किती अंतरावर पडते?
20 किलोमीटर.
फक्त 20 किलोमीटर. ओके. तर आपल्याला सासरवाडीपासून आपल्याला काय त्रास आहे?
सर, त्यांनी मला अगोदर 20 पर्यंत चांगले होते. 20 पासून मला त्यांनी त्रास दिले. आम्ही जेव्हा कर्जतला राहत होतो, मी, माझी मुलं, माझे मिस्टर, तेव्हा आम्हाला करोनामध्ये त्यांनी गावाला आणून सोडले 19 मध्ये. आणि जेव्हा ऑनलाईन आहेत म्हणून आम्हाला गावालाच ठेवले, त्यांनी घेऊनच गेले नाही. पुन्हा ऑफलाईन एक्झाम सुरू झाले तेव्हा मी कर्जतला घेऊन गेले. तेव्हा आम्हाला एक महिना ठेवले आणि मे मध्ये.
आपलं लग्न केव्हा झालं?
2006ला.
2006ला. तर 2006 पासून आपण कुठं राहत होत्या?
सासरी राहत होते.
सासरी हस्सापूरला मौजे.
हा.
तर आपले मालक काय काम करत होते तेव्हा, जॉब?
प्रायव्हेट काम करत होते.
प्रायव्हेट कोण्या ठिकाणी?
सर्वे करत होते, नांदेड, धुळे.
ओके. हे किती वर्ष केले लग्नाच्या नंतर?
लग्नाच्या त्याने 12 वर्ष, 12 पर्यंत केले, 6 पासून तर 12 पर्यंत.
ओके, 6 वर्ष प्रायव्हेट जॉब केली.
Private job.
त्यानंतर मग शासनाची जॉब लागली त्यांना.
शासनाची 13 मध्ये, शासना 13 मध्ये माझा मुलगा झाला.
ठीक आहे. आता कुठं आहे ती?
त्यांनी आता भूमी अभिलेख कार्यालय कर्जतला होते दोन हजार एकवीस मी त्यांच्यासोबत तिथं 6 किंवा 9 वर्ष, 6 वर्ष होते कर्जतला त्यांच्यासोबत.
ओके, तुम्ही त्यांच्यासोबत होते का? ओके, तर आता तुम्हाला काय म्हणजे अडथळा काय आहे म्हणजे तुमच्या घरमालकापासून किंवा त्यांच्या कुटुंबापासून त्यांच्या काय अडथळा आहे सांगायचं अडचण.
तर मी कर्जतला जेव्हा होते त्यांच्यासोबत, त्यांनी 19 मध्ये करोनामध्ये जेव्हा कुठे आधीमध्ये बाहेर फिरायचे किंवा मला त्यांनी मोबाईल हात लावायचे नाही, चॅटिंग करायचं, माझ्या मोबाईल हात लावू नको किंवा माझ्या मोबाईलवरचे फोन उचलू नको, माझ्या मोबाईलवरून फोन करू नकोस, असं त्यांनी मला हे करायचं. तर मी म्हणलं काही गरज नाही तुझं, तुला एक फोन देईल. मग मला म्हणायचे, मग फोनच उचलू द्यायचे नाही त्यांना. असं बार हमेश मोबाईलवर चॅटिंग करत बसायचे किंवा कोणाचे तरी कॉल यायचे, कोणातरी व्हिडिओ करून बघायचे, असे त्यांचे गप्पा चालायचे.
ओके, ठीक आहे, ते संपूर्ण संपलं. लेकिन आपल्याला आता अडचण काय आहे? आपण नांदायला तिथं आहात की नाही?
आता मी माहेरी आहे सर, 1.5 वर्ष झालं माहेरी आहे आता.
कारण काय आहे त्याचे?
त्यांनी मला नको असं म्हणून मारछळ करून सासूने, नंदेने आणि नवऱ्याने तिघांनी मिळून मला रात्रीला घराच्या बाहेर, जेव्हा माझे सासरे 2023ला वारले, 26 तारखेला, 26/7/2023ला माझे सासरे वारले, तेव्हा मी त्यांच्या तिथेच होते. आणि ते 8/8/2023ला त्यांनी मला सगळे सासऱ्याचे सगळ्या विधी संपल्यानंतर त्यांनी मला रात्रशा घराच्या बाहेर काढून सोडले. माझ्या भावाला असे बोलून घेतले की त्यांच्या भावकीतल्या माणसाने की ये बाबा इथे असं बोलवलं तुला त्यांनी दत्ताने. आणि त्यांनी माझ्या भावाला घेऊन, एकटाच माझा भाऊ आला होता आणि त्याच्या गावातले त्यांचे भावकीतले माणसं आले होते, त्यांनी माझ्या भावाला मला त्याच रात्रीला घराच्या बाहेर काढून हाकलून लावलं.
हे गावकऱ्यांना माहित आहे का हे प्रकरण?
हो, माहित आहे सर, गावात.
माहित आहे.
हा. सगळे आमचे बटावाले होते आणि ते आमच्या गाव भावकीतले लोक होते.
म्हणजे आता मुलं बाळ किती आहेत आपल्याला?
एक मुलगी एक मुलगा आहे.
किती वर्ष आहे त्यांचे?
मुली 16 वर्ष झाले, 17 वर्ष लागतील आता, मुलांना 14 वर्ष.
ओके, ते कुठं आहेत?
ते माझ्या नवऱ्यासोबत आहे सर.
त्यांची इच्छा आहे की नाही आईच्या सोबत, आई वडिलांच्या सोबत राहायची इच्छा आहे?
त्यांची इच्छा आहे, पण ते धमकीमुळं किंवा त्यांच्या ब्लॅकमेलमुळं किंवा त्यांच्या घाबरून त्यांनी काहीच बोलू शकत नाही. त्यांना सत्य सगळं माहीत असून पण त्यांनी सत्य काही करू शकत नाही. त्यांना वाटते माझ्या मम्मीला किंवा धमकी आहे यांच्यापासून आम्हाला पण आहे, माझी मम्मी कुठेतरी सुखरूप असावे, आम्ही कुठेतरी सुखरूप असावे, जीवन जगावे, हेच त्यांची इच्छा आहे सर.
तर आपल्या घरमालकाकडून किंवा आपल्याकडून त्यांची इच्छा काय आहे, म्हणजे तुम्हाला घरामध्ये न ठेवणं, याचे तुम्हाला काय, त्यांचं म्हणणं काय आहे, अडचण काय आहे त्यांना?
त्यांनी म्हणतात मला डायरेक्ट डिवोर्स पाहिजे.
कशासाठी?
त्यांचं फक्त बाहेर मॅटर अफेअर चालू आहे एका स्त्रीमुळे.
ओके.
एका स्त्रीमुळे माझा संसार हे सगळा इथपर्यंत आलेला आहे सर.
ती स्त्री त्यांच्या सोबत आहे का?
हो सर, आहे आता.
आहे असं माहित आहे का तुम्हाला?
हो, माहित आहे.
तर तुम्हाला केव्हा तरी कॉन्टॅक्ट करता की नाही, कॉल फोनवर?
सर, माझ्या नवऱ्याला मी कॉन्टॅक्ट करते, त्यांनी ब्लॉक लिस्टमध्ये, कधी नेटवर्कच्या बाहेर, कधी स्विच ऑफ आहे. हे त्यांच्याकडे 4 नंबर आहेत, पण ते एकही फोन लागू शकत नाही माझ्याकडून.
तर त्यांनी स्वतःहून तुम्हाला केव्हा केव्हा तरी संवाद साधला की नाही कॉल करून की तुम्ही कसे असं काही?
नाही सर, कधीच नाही, कधीच नाही.
डिवोर्स झाला नाही?
नाही नाही.
हा?
नाही.
तरी दोन मुलं त्यांच्या जवळच ठेवली?
हो, त्यांच्याकडे.
अजून काय घडलं आपल्या आयुष्यामध्ये, लग्नापासून ते आजपर्यंत काय घडलं?
सर, तेव्हा आम्ही 2020 मध्ये आम्ही तिकडून कर्जतून येत होतो. आमची मे मध्ये एक्झाम, जून म्हणजे फेब्रुवारीमध्ये एक्झाम संपल्यानंतर आम्ही मेला घरी चला आपण जाऊ गावाकडे म्हणून त्यांनी येताना आम्हाला बारडच्या भोकर फाट्यापाशी येऊन त्यांनी थांबून चहा पाणी पिऊन आम्हाला म्हणले गाडीमध्ये गपचूप झोपा, काही प्रश्न विचारू नका. आणि रात्रीच्या टाइमला त्यांनी येताना बारडमध्ये बारडच्या कॅलनवर ब्रिजवरून खाली गाडी सोडून दिली. मी आणि मुलं खाली गेल्या. पाणी सुटलेलं कॅलेनला होतं, तेव्हाच्या वेळेस कॅलेनला पाणी सुटलेलं होतं त्या ब्रिजला. आणि डायरेक्ट गाडी जाऊन त्यांना गतिरोधक लागले टायरला, चालू गाडी ब्रिजच्या खाली जाऊन थांबले. माझाही नवरा की दत्ता जाधव वरी ब्रिजवर उभे एकटे होते. आम्ही मुलं आणि पाण्यात धावून चाललो. तेव्हा लोक आम्हाला 5-50 रात्रीचे टायमिंगचे लोक होते जेव्हा जागलीवर, तेव्हा त्यांनी ठिबकचे पैप आणून पोटाला बांधून त्या रात्री खाली उतरून आम्हाला तेवढे लोक त्यावेळेस वर काढले, मला आणि मुलांना.
म्हणजे तुमच्या घरमालकांचं तुमच्यावर अत्याचार व जीविताचा तुम्हाला धोका देण्यासाठी व तुमचे जीवन करण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न केले त्यांनी.
प्रयत्न केले सर.
ते प्रयत्न समजा घडलं नाही?
घडलं नाही. देवाची कृपा म्हणून, आमच्यावर ईश्वराची कृपा होते म्हणून मी माझे मुले बचले त्यावेळेस.
ओके. तर तेव्हा तुम्हाला पोलीस किंवा गावचे त्या ठिकाणचे जे बारड आहे म्हणाले ते, तिथले कोणी लोक आले होते ना?
हो सर, बाळासाहेब देशमुख तेव्हा त्यावेळेस आले होते. तिथले काही लोक शेतकरी होते जे रात्रीला थांबलेले जागेवर, जे लोक गाड्या वगैरे वाहने नेणारे रस्त्याने, त्यांनी काही लोक थांबले होते सर. त्यांनी येऊन आम्हाला भोकरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये, याच्या भारतच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तेव्हा आमच्या तपासण्या केले. तेव्हा आम्हाला, मी पाण्यात असल्यामुळे आम्हाला काही मार लागला नाही. तेव्हा आम्हाला नेऊन तिथे गोळ्या वगैरे दिले चौघाला, माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलांना आणि मला.
ओके, ठीक आहे.
त्यावेळेस मी माझ्या नवऱ्याबद्दल मी काही बोलू शकलो नाही, कारण माझा शेवटी संसार आहे, नवरा आहे, म्हणून मी माझं शेवटी प्रेम आहे, माझा संसार आहे, म्हणून त्यांच्या विरोधात काही बोलले नाही सर.
म्हणजे हे स्वतःच तुम्हाला तुमचा जीव घेण्यासाठी हे प्रयत्न केला.
प्रयत्न केले.
गाडी म्हणजे लोणीमध्ये किंवा कालव्यामध्ये टाकून दिली.
हो.
तर आता तुमची बारड ग्रामीण रुग्णालयामध्ये तुमची नोंद आहे, म्हणजे ऍडमिट केलेली?
हा, ऍडमिट केलेली असेल, पण ती तक्रार वगैरे काही दिली नाही.
तक्रार नाही, म्हणजे तुम्हाला पुरावा समजा की बायचान्स मी कोणी नाही, आता मी मीडियाला आहे, मला पुरावा पाहिजे, असा पुरावा त्या ठिकाणी भेटेल या
पण तिथे काय घेतलं, नाव नोंदणी केले की नाही, पण आम्ही गेलो त्यावेळेस.
ठीक आहे, ठीक.
हा, आणि त्यावेळेस बाळासाहेब देशमुख हा त्यांनी तिथले कार्यकर्ते होते.
ओके, त्याच्यानंतर काय घडलं अजून? काय प्रयत्न त्यांचं किंवा तुमचा प्रयत्न तुमच्या सासरवाडीमध्ये मुलाबाळामध्ये नांदण्यासाठी असं तुमचा प्रयत्न केला का तुम्ही?
हो सर, त्यांनी मग असं करून मुलांचं जे माझे कर्जतला त्या मुलांची ठिशी होती शाळेमध्ये, त्यांनी हळूस तिथली ठिशी ठिशी शाळेतले देण्या गेल्यानंतर त्या शाळेतल्या मॅडमला सांगितले की माझी बायको सिरियस आहे, कॅन्सर झाला, ती आत्ता की केव्हा मरणार आहे, मी माझ्या गावाला चालू, माझा पर्सनल माझं फॅमिली मॅटर आहे, मी तुम्ही का मला प्रश्न विचारतात. शाळेतल्या प्रिन्सिपलला बोलले, अश्विनी मॅडम होती त्यावेळेस. तर त्यांचा मला फोन आलता मुलीच्या फोनवर, हो तुमच्या मिस्टरांनी इथला ठिशी घेण्याचा प्रयत्न केले, काय आहे तुम्ही लई सिरियस आहात का? मी तेव्हा त्यावेळेस मॅडमला म्हणले, मॅडम मी कुठली सिरियस नाही, काहीच नाही, आजारी नाही, मला गोळी सुद्धा नाही, माझं डोकं सुद्धा दुखत नाही आणि तुमचे मिस्टर आम्हाला खोटं बोलले, असं त्यांनी मला शाळेतल्या प्रिन्सिपलचा फोन आला होता कर्जतच्या.
आता तुमचे जे दोन मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा, त्यांचं काय म्हणणं आहे? असं केव्हा तरी तुम्हाला त्यांचं म्हणजे बोलणं झालं की नाही की आई येतो आम्ही, असं काही आहे?
आहे. त्यांनी मला आधी मेसेजवर बोलायचे, पुन्हा ह्यांनी धमकी ते देऊन खोटं बोलायचं. त्यांनी म्हणायचे मम्मी तू आणि जीवन जग, आम्ही इथं राहून जीवन जगतो, हे माणसं खूप खतरनाक आहेत, आत्या आजी आणि पप्पा हे तिघही मिळून आपल्याला खूप त्रास देतात आणि आम्हाला ह्यांच्याप्रमाणेच आम्हाला राहावं लागते, असं माझे मुलं म्हणतात. आणि आम्ही तुझ्या समोर सगळं सत्य असून आम्ही हे सत्य सांगू शकत नाही. जे तुला आणि आम्हाला त्रास होता फक्त आम्हाला आणि तुलाच माहिती आहे, आम्ही हे कोणासमोर आणू शकत नाही, कारण आम्हाला जीवन जगायचे आहे, जीवन मरणाची धोका आहे आम्हाला यांच्यापासून, आम्ही असं काही सांगू शकत नाही.
तर आता मुलं बाळ कोणा ठिकाणी आहेत? म्हणजे पप्पाच्या सोबतच आहेत तुमच्या घरमालकासोबत?
हो सर, माझ्या सासू सोबत आहे.
सासू सोबतच आहे त्यांनी?
हा, सासू सोबत आहेत. माझ्या नवऱ्यासोबत कधी नवरा तिकडे राहतो मुंबईकडे, कधी कुठे नांदेडला राहतो,
म्हणजे आता हसापूरला आहेत?
हा, आता नांदेडला होते सर. माझं नांदेडला कृष्णानगरला घर होतं, साई सदन अपार्टमेंट मध्ये 303 रूम नंबर. हे माझ्या नवऱ्यानं घेतलेलं घर होय सर.
अपार्टमेंटमध्ये घेतले?
अपार्टमेंट मध्ये 303 रूम नंबर आणि तिसरा मजल्यावर. तर ते माझ्या नवऱ्याने विकत घेतलं आणि सचिन उत्तमराव माने त्यांच्या मामाच्या मुलाच्या नावावर केलं. आणि हे बायको म्हणून हे त्यांचं जे सगळं जे चाललंय हे सगळं प्रॉपर्टी हे लोकांच्या परस्परा करायला सर, कारण ही बायको म्हणून उद्या काहीतरी मागायल आणि काहीतरी तिचा अधिकार राहील म्हणून हे परस्पर त्याने सगळं सगळ्या फ्लॅटिंग, शेत, सगळ्या गाड्या हे लोकांच्या नावी करायले सर.
अजून काय घडलं? म्हणजे जसं की तुम्ही सांगितलं की जे दागिने होते लग्नाच्या तेव्हाचे, ते आपल्यापाशी आहे तुमच्या का त्यांनी घेतले?
हो. नाही सर, माझ्या नवऱ्याने काढून घेतलं, सासूने, नंदेने, तिघांनी. 30 तोळे माझ्याकडे दागिने होते. त्यांनी मला एका ऑफिसमध्ये बसून जबरदस्तीने हे दागिने दे आणि तुला नांदायला देतो, मुलासोबत नवऱ्यासोबत राहू देतो, अशा आशेनं माझ्याकडून सगळे दागिने काढून मला त्यांनी हे वेळ माझ्यावर आणली सर.
तर आता काय प्रयत्न केला आपण आजपर्यंत?
सर, एवढंच नाही, मला कोऱ्या बाउंडवर 100च्या सह्या करून घेतले की तुला फक्त संसार पाहिजे, नवरा पाहिजे, मुलं पाहिजे. तरी मी सर माझ्या संसारापेक्षा, मुलापेक्षा मला काही नको म्हणून मी कोऱ्या बाउंडवर सुद्धा सह्या केलेल्या आहेत सर.
मग त्या बाउंडचं काय केले त्यांनी? प्रॉपर्टी नावावर करून घेतली का?
नाही नाही, काहीच नाही, कोराच आहे तो अजून.
तसंच आहे?
तसंच आहे.
अच्छा, म्हणजे केव्हा पण तुमचा जर समजा काय जीविताचा धोका बी झाला तर त्यांनी त्याच्यावर काही उल्लेख करू शकतात.
उल्लेख करू शकतात.
याप्रमाणे त्यांनी घेतले समजा असं.
घेतला सर, हो.
तर आता आई वडिलापाशी आपण माहेरी किती दिवसापासून आहात इथं?
2023ला आलेलं आहे. 8/8/2023ला मी तेव्हापासून माहेरी आहे.
ओके, 1.5 वर्षाच्या जवळपास झालेलं आहे.
हा, 1.5 वर्ष.
तर तेव्हापासून आपण सासरवाडीकडे जाण्यासाठी काही प्रयत्न केला?
खूप प्रयत्न केला सर. सुभाष पाटील किन्हाळकर यांच्याकडे बैठक बसली, पुन्हा शिवाजी पाटील किन्हाळकर यांच्याकडे गेली, गावात काही आमच्या उत्तम पाटलाकडे फोन, आमचे सासरे आहेत चुलत त्यांच्याकडे, गावातल्या लोकांकडे खूप विनंती, कार्यकर्त्याकडे मिटिंग बसवलं, सगळ्या पाहुण्याला सांगितले, खूप प्रयत्न केले सर. तरी त्यांनी ह्याला सगळ्या गोष्टीला नकार देऊन त्याने एका स्त्रीमुळे हे मला इथपर्यंत आणलेलं आहे.
आपल्या सासरवाडीच्या कुटुंबामध्ये एकूण किती व्यक्ती आहेत संपूर्ण?
माझा नवरा आणि सासू आणि नंदेचे लग्न झाले तरी पण ती माझ्या मॅटरमध्ये ती भरपूर सामील आहे सर.
ओके, तर आपल्या घरमालकाला भाऊ भाऊ आहेत की नाही छोटे मोठे?
नाही नाही, कोणी माझे एकटेच आहेत.
एकटेच आहेत. अच्छा, एकटे असून सुद्धा त्यांनी तुम्हाला त्रास देतो?
त्रास देतो सर.
ठीक आहे. तर आता आई वडिलाचं काय म्हणणं आहे? म्हणजे आपण आज 1.5 वर्षाच्या जवळपास इथं माहेरी आला, तर आई वडीलचं काय म्हणणं आहे पुढे की तुम्ही नांदायला जावं का नाही?
कुठल्या आईला वाटते आपल्या मुलीचा संसार सुखीच असावा असते ना.
तर आपलं काय म्हणणं आहे याच्यामध्ये? प्रयत्न तुमचा चालू आहे का की तिथं नांदायचं जाऊन?
हो सर, मला बाकी काय पाहिजे? माझे मुलं आणि संसार, माझा नवरा, माझं हे अख्खा माझा 20 वर्षाचा संसार असल्यानं मला आता ह्या वयामध्ये काय पाहिजे?
तर आपल्याला निकाल लागला का काय याचा? म्हणजे जे आपण अर्जबाजी केला त्याचा काही निकाल लागला का आपल्याला? आश्वासन भेटला म्हणजे केव्हा आपण तिथं जाऊ शकता असं काही?
हो सर.
पोलीस स्टेशन मार्फत काय?
हो, भेटले सर. मला घराची परवानगी भेटली राहण्यासाठी.
ओके, कुठून भेटली?
उमरी न्यायालयात.
उमरी कोर्टातून भेटली का?
हो.
उमरी तालुका न्यायालयातून?
हो, उमरी.
की न्यायाधीशने दिली?
न्यायाधीशाने दिले सर.
आता केव्हा जाणार आपण घरी आपल्या नांदणी?
आता हे जाणार आहे, आता 20च्या अगोदर जाणार आहे.
ओके.
20-21 पर्यंत.
आपल्याला पत्र भेटले?
हो सर.
म्हणजे नांदायला जाण्यासाठी?
भेटलं सर.
तर तुम्हाला <clears throat> police प्रशासन ह्यांनी तुम्हाला सोडून येतील त्या ठिकाणी का आपण स्वतः जातील, असं काय आलं?
नाही, पोलीस संरक्षण हे आम्हाला त्यांनी नेऊन सोडतील सर.
ओके. तर आपण समजा आपली संपूर्ण इच्छा आहे की सासरवाडीमध्ये आपण नांदण्यासाठी स्वखुशीने राहणार म्हणून आपली इच्छा आहे.
आपल्या इच्छा आहे. माझे मुलं पण हे ह्यांनी जे माझ्या मुलापासून, एका आईपासून एका मुलाला तोडणारी, एका मुलाची आणि आईची काय अवस्था असते, हे त्यांनी माझे ज्यांनी कोणी केले, माझ्या नवऱ्याने, सासूने आणि नंदेने, ह्यांना न्यायाने द्यावी हीच.
शिक्षा द्यावी. आता तात्पुरतं आपले जे घरमालक आहेत, कोण्या ठिकाणी आहे असा पत्ता लागला?
सर, त्यांनी कधी बांद्र्याला सांगतात.
मुंबई बांद्रे.
हा, मुंबईमध्ये कधी बांद्र्याला सांगतात, कधी कुर्ल्याला सांगतात, कधी मुरबाडला सांगतात, कधी कुठे पण सांगतात. त्यांचं कधी खरं कधी बोलतच नाही.
म्हणजे तुमच्यावर त्यांची अस्सल तुमची हेच नाही समजा की त्यांचं तुमच्यावर नांदायचं, एकत्र राहू म्हणजे त्यांची इच्छा नाही.
नाही, नाही. हा, हा. नाही, त्यांची इच्छा कशी राहील सर? एका स्त्रीमुळे हा आमचा अख्खी सुखी संसार होता 20 पर्यंत, एक क्षणही एकमेकापासून लांब राहायचं नाही. तेव्हापासून हे बाहेरल्या स्त्रीमुळं हे सगळं त्यांनी आता माझ्या बायको नको म्हणून हे एका स्त्रीमुळं हा अख्खा याचा संसार एवढा सुखी असताना, मुलं, बायको, संसार, अख्खा यांना सगळी प्रॉपर्टी, शेती, नोकरी असताना हे सगळे कारभार करतो.
आता जे आपला जे गाव आहे भोकर तालुक्यातला, त्या ठिकाणी प्रॉपर्टी म्हणजे शेती अशी किती आहे?
हो. सर, एकूण मला 14-15 एकर जमीन आहे.
म्हणजे एकट्याला?
एकट्याला.
आई वडिलाला त्याच्यामध्येच का वेगळे आहे?
नाही नाही, आई वडील ह्याच्यामध्येच.
15 एकर आहे समजा.
15 एकर आहे.
15 एकर शेती असून सुद्धा तुम्हाला तिथे नांदण्यासाठी त्यांनी नकार देतो?
हो. नकार देतो सर.
याचा म्हणजे अर्थ काय आहे मला समजत नाही. याचं म्हणजे तुम्हाला घरी पाठवण्याचा अर्थ काय आहे? काय बोललं तुम्हाला? काय पैसे असं काय आहे का त्याच्यामध्ये? काही खरेदी केली असं काही आहे का?
सर, त्यांनी मला एवढं बी म्हणलं, 20 लाख आण, तुला असं धमकी दाखवतो, मला हे घ्यायचं ते घ्यायचं, एवढे पैसे पाहिजेत, असं त्यांनी मला धमकी पण घातली.
तर आपल्या माहेरी काय आहे? आपल्या माहेरच्या कुटुंबामध्ये किती भाऊ बहिणी किती आहे आपण?
माझ्या माहेरचे फक्त एकच भाऊ आहे आणि एक भाऊ आणि भावाची पत्नी एवढंच आहे आणि एक आई.
बहिणी किती आहात आपल्याला?
बहिणी पाच आहोत सर.
टोटल तुम्ही बहिणी पाच, एक भाऊ.
पाच. एक भाऊ.
तर ताई, असं एक आपल्या घर मालकाकडून पोलीस स्टेशन भोकर या ठिकाणी एक मिसिंग अशी काही अर्जबाजारी केलेली आहे. त्या अर्जामध्ये असं आहे की पत्नी घर सोडून निघून गेली, ठीक आहे, असा अर्ज आहे की कोण दिलं? दत्ता कोंडीबा जाधव, ठीक आहे, यांनी भोकर येथील रहिवासी असून मौजे हस्सापूर येथे असं त्यांनी अर्ज केलेले आहे पोलीस स्टेशनला की मध्यरात्री 21/5/2022 रोजी आपण त्यांनी सगळे एकत्र झोपून असताना सुद्धा तुम्ही निघून गेलात का?
नाही सर, हे सगळं खोटं आहे सर. 2020, 2022ला आम्ही नांदेडलाच होतो. साई सदन ह्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो. 303, तिसरा मजला, 303 रूममध्ये आम्ही राहत होतो. कृष्णा डी मार्टच्या समोर कृष्णा नगर आहे, साई सदन अपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये चार मजल्याची बिल्डिंग आहे. आम्ही तिसऱ्या मजल्यात राहत होतो, 303 रूम नंबरमध्ये. तेव्हा मी कुठेही गेलेली नव्हतो. तेव्हा नांदेडला माझ्या मुलासोबत आणि सासूसोबत मी घरीच होते. आणि ज्यांनी हे माझ्यावर एक खोटे आरोप केले, हे खोटे ज्यांनी हे माझ्यावर खोटं मी असताना हे अर्ज लिहून जेव्हा पोलिसाकडे दिले तेव्हा माझ्याकडे कोणताच पोलीस कर्मचारी माझ्याकडे विचारण्यासाठी आलेच नाही. माझ्या माहेरी आले नाहीत ना कधी नांदेडला आले नाहीत ना कधी माझ्या हसापूरला गावी आले नाहीत. हे सगळं खोटं आहे सर. मी 2023 पर्यंत घरीच होते.
ओके, ठीक आहे. आपल्या भावाचं म्हणणं आहे की नांदेडला जाण्यासाठी तयार आहोत.